जिंतूर तालुक्यातील फुलवाडी गावाजवळील पुलाचे काम झाले नसल्यामुळे वर्षानुवर्षे या गावातील विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून आयुष्याचे धडे गिरवावे लागत आहेत. या प्रकाराकडे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. आडगाव इटोली रस्त्यावर फुलवाडी हे छोटेसे 500 लोकवस्तीचे गाव आहे. मुख्य रस्त्यापासून गावापर्यंत जाण्यासाठी केवळ 500 ते 700 फुटाचे अंतर आहे. गावापर्यंतचा रस्ता तयार झालेला आहे, मात्र गावापासून मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्यावरील पुलाचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. या गावातून पहिली ते 12वीपर्यंत 100 ते 125 विद्यार्थी शाळेमध्ये शिक्षणासाठी जातात. काही विद्यार्थी गडदगव्हाण तर काही विद्यार्थी आडगाव बाजार येथे शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांना पावसाळ्यात जीव धोक्यात घालून ओढा पार करावा लागत आहे. ओढ्याला पाणी आल्यावर विद्यार्थ्यांना गडदगव्हाण व आडगाव येथे मुक्काम करावा लागतो. शेती मजुरीसाठी गेलेल्या नागरिकांनाही गावात येता येत नाही. पाणी कमी झाल्यानंतर पालकांच्या मदतीने ओढा ओलांडून शाळेत जावे लागते. ही तारेवरची कसरत मागील अनेक वर्षापासून या भागातील विद्यार्थी व नागरिक करीत आहेत. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन हा पूल मंजूर करावा अशी मागणी होत आहे.